नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, वैवाहिक आयुष्य सुंदर असावं असं प्रत्येकाला वाटतं, पण एखादी गोष्ट सर्वात सुंदर केव्हा दिसते तर जेव्हा ती हेल्दी असते. तर वैवाहिक जीवन सुंदर असण्यासाठी ते आधी हेल्दी असायला हवं. आता कुणाचं वैवाहिक जीवन हेल्दी असू शकतं तर कुणाचं नाही, आणि कधीकधी आपल्याला हेही कळत नाही की आपलं वैवाहिक आयुष्य हे हेल्दी आहे की नाही. तर हेच वैवाहिक आयुष्य हेल्दी आहे की नाही हे कसं ओळखायचं ते आपण पाहूयात. नंबर एक, सुसंवाद. कुठल्याही नात्याच्या आत्मा म्हणून पाहिला जाणारा हा सुसंवाद खूप महत्त्वाचा आहे. नात्यात काहीच संवाद नसेल तर कसं होणार? त्यामुळे नात्यात मोकळा सुसंवाद असणे आवश्यक असते. नंबर दोन, जबाबदारी. जर नात्यातील जबाबदाऱ्या दोघेही व्यवस्थित पार पाडत असतील तर त्या नात्याला खरा अर्थ असतो. नात्याकडे ओझून म्हणून पाहिलं की त्या नात्याला काही अर्थ उरत नाही. एकमेकांची जबाबदारी घेणं यालाच प्रेम म्हटलं जातं. नंबर तीन, प्रामाणिकपणा, पारदर्शकता. जर प्रामाणिकपणा असेल तर गोष्टी हाताळायला सहज आणि सोप्या जातात. वैवाहिक जीवन म्हणजेच दोन जीवांची गुंतवणूक असते. ही गुंतवणूक इतकीही साधी सोपी नसते. तिला जपताना अनेक गोष्टींची काळजी घ्यावी लागते. त्यामुळेच प्रामाणिकपणा, पारदर्शकता या गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. एखादी गोष्ट न लपवता विश्वासात घेऊन सांगणे किंवा एखादी चूक झाली असेल तर ती प्रामाणिकपणे कबूल करणे किंवा प्रामाणिकपणे जे काही असेल ते व्यक्त करणे. नंबर चार, तुलना. सतत एकमेकांची, इतरांशी, इतरांच्या आयुष्यात तुलना करत असाल तर सावधान. इतरांशी तुलना करण्यापेक्षा एकमेकांना काय चुकतंय, काय चुकत नाही हे सगळं जास्त गरजेचं असतं. ती अशी, तो असा, त्याने हे केलं अशी तुलना करणे योग्य नाही. नंबर पाच, समजूतदारपणा. नातं टिकतं ते समजूतदारपणावर. नात्यात समजूतदारपणा असेल तर कुठलीही गोष्ट सहज शक्य होते. नेहमीच चिडचिड आणि आदळआपट करून काही साध्य होत नाही. अनेकदा समजूतदारपणा नात्यांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असते. अगदी आर्थिक गरजांपासून ते शारीरिक, मानसिक गरजांमध्येही समजूतदारपणा तितकाच महत्त्वाचा असतो.
नंबर सहा, केवळ शारीरिक संबंध जवळीक. नात्यात केवळ शारीरिक संबंध पुरते जवळीक असेल तर ते योग्य नाही. लग्न म्हणजे दोन मनांचं मिलन असतं, केवळ शरीराचं नव्हे. त्यामुळेच भावनिक मानसिक गरज पूर्ण होते याकडेही लक्ष देणं आवश्यक असतं. केवळ शारीरिक गरजा पूर्ण हाच हेतू असेल तर ते काही योग्य नाही. नंबर सात, अहंकारी वृत्ती. सतत अहंकारी वृत्ती असेल तर त्याचे परिणाम सगळ्यांना भोगावे लागतात. सतत मी मी करत एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत असाल तर त्याचा काहीच उपयोग नाही. नात्यात अहंकार महत्त्वाचा नसतो. अहंकारामुळे कित्येक नाती सहज तुटतात. त्यामुळे थोडं तुझं थोडं माझं असं करत वागलं तर नक्कीच काही गोष्टी सोप्या होऊ शकतात. नंबर आठ, रिस्पेक्ट. जिथे रिस्पेक्ट असतो तिथे प्रेम सहज फुलतं. भावनांचा, एकमेकांच्या मतांच्या, शरीराचा, मनाचा रिस्पेक्ट केला जातो ते नातं खरंच खूप हेल्दी असतं. एकमेकांना एकमेकांचे मत मान्य नसतील परंतु तरीही त्यांना कुठलीही इजा न पोहोचवता त्यांच्या रिस्पेक्ट करणे जमवायला हवं. तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामुळे वैवाहिक जीवन हेल्दी आहे की नाही हे समजू शकतं. मित्रांनो, वैवाहिक जीवनात कित्येक गोष्टी गरजेच्या असतात, त्या असतील तरच ते नातं हेल्दी आणि सुंदर होऊ शकतो. जसे की संवाद, रिस्पेक्ट, पारदर्शकता, प्रामाणिकपणा, समजूतदारपणा, एक प्रकारची जाणीव, एकमेकांना पुरेसा वेळ देणे, गोष्टी असायलाच हवा, एकमेकांची जबाबदारी स्वीकारणं, केवळ शारीरिक गरज नाही तर मानसिक आणि भावनिक गरजांची पूर्तता, इतरांशी तुलना न करणे, अहंकारी वृत्ती टाळणे, प्रेमप्रसंगी संयमाने घेणे, हे सगळं असं असेल तरच वैवाहिक नातं हेल्दी असू शकतं. हेल्दी वैवाहिक आयुष्याला वेळेच ओळखायचा प्रयत्न करा आणि जर का अशा गोष्टी तुमच्या वैवाहिक जीवनात नसतील तर या गोष्टींचा नक्की विचार करा. वैवाहिक जीवनाला हेल्दी आणि सुंदर बनवण्यासाठी एक प्रयत्न नक्की करून पहा. यामुळे वैवाहिक जीवन हेल्दी होण्यास नक्की मदत होईल. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.